श्री स्वामीसमर्थ. आज आहे भागवत एकादशी म्हणजेच देवउठनीएकादशी. हा दिवस कार्तिक महिन्यातील सर्वात पवित्र आणि शुभ दिवस मानला जातो, कारण या दिवशी भगवान विष्णू 4 महिन्यांच्या योगनिद्रेतून जागे होतात आणि पुन्हा पृथ्वीवरील सर्व शुभ कार्यांना प्रारंभ होतो. दिवाळीनंतरचा हा पहिला मोठा धार्मिक उत्सव असल्याने या दिवसाला खूप महत्त्व आहे. या दिवसापासून विवाह, मुंज, गृहप्रवेश, तुळशी विवाह, देवदेवतांची प्रतिष्ठा आणि अशी सर्व शुभ कार्य सुरू होतात आणि म्हणूनच या दिवसाला प्रबोधनी एकादशी किंवा देवउठनी एकादशी म्हणतात. या दिवशी घरात शांती, समृद्धी आणि आनंद नांदावा म्हणून भक्त श्री विष्णू आणि देवी लक्ष्मीची विशेष पूजा करतात. सकाळी लवकर उठून आंघोळ करून घर स्वच्छ करावे, देवघरात गंगाजल शिंपडून वातावरण शुद्ध करावे आणि मन शांत करून भगवान विष्णूच्या किंवा श्रीकृष्णाच्या मूर्तीसमोर दिवा लावावा, कारण श्री कृष्ण हाच श्रीहरी विष्णूंचा अवतार आहे. अभिषेक करताना हा पवित्र मंत्र भक्तिभावाने म्हणावा. ओम नमो नारायणाय नमः. हा मंत्र अतिशय प्रभावी आणि श्री विष्णूला अत्यंत प्रिय आहे. हा मंत्र म्हणत दूध, दही, मध, तूप आणि गंगाजल यांचा पंचामृत अभिषेक करावा. त्यानंतर तुळशी पान, फुलं, धूप आणि दिवा अर्पण करावा. देवासमोर श्रीफळ ठेवून नमस्कार करावा आणि प्रार्थना करावी की आमचं आयुष्य सुखी हो, आमच्या घरात शांती आणि समृद्धी नांदो. तसंच अभिषेक करताना हा मंत्र जपा. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. हा मंत्र किमान 11, 21 किंवा 108 वेळा म्हणावा, कारण या मंत्राच्या उच्चाराने श्री विष्णूची कृपा सहज प्राप्त होते. अभिषेकानंतर विष्णूला पिवळे फूल, तुळशीपत्र आणि शुद्ध तुपाचा दिवा अर्पण करावा. तुळशीशिवाय या दिवशीची पूजा अपूर्ण मानली जाते, म्हणून तुळशीचे पत्र नक्की अर्पण करा. जर आज वेळ कमी असेल किंवा मोठी पूजा शक्य नसेल तरीही फक्त तिळाच्या तेलाचा दिवा लावावा. तिळाच्या तेलाचा दिवा लावला तरीही त्याचे फळ अपार असते. तिळाच्या तेलाचे दिवे पापांचा नाश करतात असे शास्त्र सांगते. श्री लक्ष्मी देवीसाठी तुपाचा दिवा आणि श्री विष्णूसाठी तिळाच्या तेलाचा दिवा लावा. हे दोन्ही दिवे एकत्र लावले की घरात धनधान्य, आरोग्य आणि शांती टिकते. जर दिवसभर पूजा आणि सेवा करण्यासाठी वेळ मिळत नसेल तरीही एक अतिशय सोपी पण अत्यंत फलदायी सेवा जरूर करा, कारण या दिवशी 6 दिवे लावा. हे दिवे भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मी यांच्या स्वागताचं प्रतीक आहेत, कारण या दिवशी देव खरंच पृथ्वीवर जागे होतात. हे 6 दिवे कुठे लावायचे तर एक दिवा श्री विष्णू समोर, दुसरा दिवा देवी लक्ष्मी समोर, तिसरा तुळशीच्या कुंडीजवळ, चौथा तिजोरीजवळ, पाचवा घराच्या मुख्य दरवाजाजवळ आणि सहावा स्वयंपाकघरात गॅसजवळ. हे 6 दिवे लावल्याने घरात सकारात्मक ऊर्जा पसरते आणि लक्ष्मी देवीचा स्थायिक स्थिर वास होतो. शक्य असल्यास तिळाच्या तेलाचे दिवे वापरावेत, कारण तिळाचं तेल सर्व दोष आणि नकारात्मकता दूर करतं. ते शांतीचं प्रतीक आहे. हे दिवे उत्तर किंवा पूर्व दिशेला ठेवावेत. देवी लक्ष्मीच्या समोर मात्र तुपाचा दिवा लावावा, कारण तूप शुभतेचं आणि समृद्धीचं प्रतीक आहे. तुपाचा दिवा लावल्यानं लक्ष्मी माता प्रसन्न होते आणि घरात धनधान्य आणि सौख्य वाढतं. जर तुम्हाला त्या दिवशी संपूर्ण पूजा करता आली नाही तरी फक्त देवासमोर 6 दिवे लावा आणि मनोभावे ओम नमो नारायणाय हा मंत्र काही वेळा म्हणा. हे जरी साधं वाटत असेल तरी याचं पुण्य अनंत आहे, कारण देवाला तुमचा भाव आणि श्रद्धा सर्वात प्रिय असतो. रात्री 12च्या सुमारास म्हणजे जेव्हा देव जागे होतात त्यावेळी एक खास सेवा करावी. देवासमोर दिवा पुन्हा लावावा आणि तुळशीपाशी गंगाजल अर्पण करावं. त्यावेळी शांततेत हा मंत्र म्हणा, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. यावेळी घरात पूर्ण प्रकाश ठेवा, दिवे पेटवून वातावरण पवित्र ठेवा आणि मनात प्रार्थना करा, हे प्रभू, आमच्या घरात सुख, शांती आणि समृद्धीचा प्रकाश पसरवा. आमच्या जीवनातील सर्व अंधार दूर करा आणि आमच्यावर लक्ष्मी मातेचा आणि तुमचा आशीर्वाद सदैव राहो. असं केल्यानं जरी थोडं केलं तरी देवउठणी एकादशीचं पूर्ण पुण्यफळ मिळतं आणि भगवान विष्णू तसेच देवी लक्ष्मी दोघंही प्रसन्न होतात. दुसऱ्या दिवशी म्हणजे द्वादशीला उपवास सोडावा. स्नान करून श्री विष्णूला नैवेद्य दाखवावा आणि मग गरजू व्यक्तींना किंवा ब्राह्मणाला भोजन द्यावं. त्यानंतर स्वतः उपवास सोडावा. हे केल्याने उपवास संपूर्ण फलदायी ठरतो. देवउठणी एकादशी हा दिवस म्हणजेच आपल्या आयुष्यातील नवा शुभ प्रारंभ आहे. या दिवशी केलेला एक छोटा दिवा, छोटा मंत्र आणि थोडी भक्ती ही तुमचं आयुष्य उजळवू शकते. देवउठनी एकादशी हा दिवस म्हणजेच आपल्या आयुष्यातील नवा शुभ प्रारंभ आहे. या दिवशी केलेला हा छोटा दिवा, एक छोटा मंत्र आणि थोडी भक्ती ही आपलं आयुष्य उजळवू शकते. म्हणून आज नक्की म्हणा, ओम नमो नारायण नमा. जय श्री हरी, जय लक्ष्मी माता. माझ्यापासून तर तुमच्यापर्यंत सर्वांनाच वाटत असते की आपल्या घरी लक्ष्मी स्थिर असावी, तिचं वास्तव्य असावं. म्हणून हे नेहमी छोटे छोटे उपाय केल्याने आपल्या घरी सुख समृद्धी नक्कीच नांदते. तर मी सांगितलेले सर्व उपाय नक्की करा. श्रीहरी विष्णूचा आणि लक्ष्मी मातेचा आशीर्वाद घ्या. आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि कमेंटमध्ये जय श्री हरी विष्णू लिहायला विसरू नका.